jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याच्या खबरबातमध्ये. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ हा शेतकऱ्यांच्या पाचवीला पुजलेला असून त्यामुळे होणाऱ्या नुकसानपोटी शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी यासाठी शासनाच्या वतीने ई पीक पाहणी मोहीम हाती घेण्यात आली असून या ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून मतदारसंघातील सर्व शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी अंतर्गत पहिल्या पिकांची नोंदणी करावी असे आवाहन आमदार आशुतोष काळे यांनी केले आहे. कोपरगाव तालुक्यात महसूल विभागाच्या वतीने शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन ई पीक पाहणी ॲपच्या माध्यमातून पिका नोंदणी मोहिमेचे शुभारंभ आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते त्यांच्या शेतातील पिकांची ई पीक नोंदणी करून करण्यात आली. यावेळी ते म्हणाले की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस मध्ये सातत्याने अतिवृष्टी होऊन पिकाचे मोठे नुकसान झाले आहे, तर दोन हजार तेवीस मध्ये दुष्काळामुळे पिकांचे नुकसान झाले असून यावर्षी अवकाळी पाऊस होऊन द्राक्ष, कांदा आदी पिकांचे नुकसान झाले आहे. पारनेर तालुक्यात दैनंदिन सुमारे चार लाख लिटर दुधाचे संकलन होते. सरकारने सरकारी दूध संघ संकलित केलेल्या दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान नुकतेच जाहीर केले आहे. तालुक्यात संकलित होणारे यातील बहुतेक सर्वच दूध खासगी संकलन केंद्रावर घातले जाते. त्यामुळे तालुक्यातील दूध उत्पादक शेतकरी प्रतिदिन सुमारे वीस लाख रुपयांच्या अनुदानास मुकणार आहेत. परिणामी तालुक्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे वीस लाखाचे प्रतिदिन नुकसान होणार आहे. बांधा वापरा व हस्तांतरित करा बी ओ टी तत्वावर तीन चार एकरात व नगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर दोन कोटी रुपये खर्च बांधलेले कोल्हारचे बसस्थानक समस्यांच्या विळख्यात अडकले आहे. पुरेशा सोयी सुविधा नसल्याने प्रवाशांच्या नशिबी कायमच त्रास सुरू आहे. स्थानकाच्या आवारात धुळीचे साम्राज्य आहे. स्थानकाच्या दुरुस्तीसाठी भरीव निधी गरज आहे. हिंदू हृदय सम्राट स्वच्छ सुंदर एस टी बस स्थानक उपक्रमाअंतर्गत राज्यातील मोठ्या बस स्थानकाचा कायापालट होणार आहे. बनावट आणि अवैध दारू विक्रीच्या बाबतीत नेहमी चर्चेत असलेले नगर जिल्ह्यात आठ महिन्यात राज्य उत्पादक शुल्क विभागाने हॉटेल, ढाबे यांसह अन्य ठिकाणच्या सोळाशे एकवीस पेक्षा अधिक अवैध दारू अड्ड्यांवर छापे टाकून तब्बल दोन कोटी पंचावन्न लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त घेतला आहे. दरम्यान या कारवाईत एक हजार पाचशे एकसष्ट आरोपींना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून चौऱ्याऐंशी वाहने जप्त करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाच्या क्राईम डायरीमध्ये गुन्ह्यांची वाढती नोंद पोलीस अधिकाऱ्यांसाठी डोकेदुखी ठरत आहे. सरत्या वर्षाला गुडबाय करताना देखील पोलीस डायरी तब्बल आठशे एकावन्न गुन्ह्यांची नोंद आहे. सर्वाधिक दोनशे पंचेचाळीस चोरीच्या घटना उच्चांक आहे. महिला अत्याचाराचे शंभरहून अधिक गुन्हे दाखल आहेत. दंगलीच्या सदोतीस घटना तर दोन खून झाले आहेत. अपघातांमध्ये पन्नास जणांचा बळी गेले. पोलीस डायरीची नोंद अधिकारी बदलून सुद्धा थांबत नसल्याचे चित्र दिसत आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचे पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील बातमी. शेतकऱ्यांच्या दृष्टीने जिव्हाळ्याचा विषय असलेल्या पानंद रस्त्याचा प्रश्न आता निकाली निघणार आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना अंतर्गत मातोश्री ग्राम समृद्धीनी शेत पानंद रस्त्याच्या पाचशे अठ्ठावन्न कामांना नुकतीच प्रशासकीय मंजुरी मिळाली आहे. यामध्ये प्रति किलोमीटर चोवीस लक्ष रुपयांचे अनुदान व कुशल निधी शासन स्तरावरून झालेल्या कामानुसार उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र राज्य जीवन उन्नती ग्रामीण अभियान अंतर्गत पंचायत समिती प्रशासनाकडून विविध योजना राबविणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना अधिकारी व कर्मचाऱ्यांकडून छळ होत आहे. याबाबत महिलांनी गटविकास अधिकारी डॉक्टर जगदीश पालवे यांच्या यांच्याकडे तक्रार करून कारवाईची मागणी केली आहे. ताजनापूर उपसा सिंचन योजना टप्पा दोन चे काम जून अखेर पूर्ण होणार आहे. या योजनेसाठी शासनाच्या माध्यमातून शंभर कोटीपेक्षा जास्त रकमेची तरतूद केली आहे. चालू अर्थसंकल्पामध्ये छत्तीस कोटी रुपयांची तरतूद झाली असून उर्वरित कामासाठी चौतीस कोटींची पुरवणी अर्थसंकल्प मागणी केली असल्याचे आमदार मोनिका राजळ यांनी सांगितलं आहे. कर्जत येथील नियोजित एम I D सीसाठी जागांची पाहणी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पथकाने शुक्रवारी केली. या पाहणीचा अहवाल शासनाला आठ दिवसानंतर सादर करण्याचे उद्योगमंत्री उदय सामंत आणि आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या अधिवेशनादरम्यान झालेल्या बैठकीत ठरले होते. त्यानुसार कर्जत येथे आमदार शिंदे यांच्या उपस्थित औद्योगिक विकास महामंडळाचे प्रादेशिक अधिकारी, प्रमुख कार्यकर्ते, नागरिक त्यांच्या समवेत बैठक झाली होती. यामध्ये प्रामुख्याने सहा जागांची मागणी नागरिकांमधून आली होती. या जागांची पाहणी करण्यासाठी शुक्रवारी औद्योगिक विकास महामंडळाचे अधिकारी आले होते. शरद पवारांचा विचार हाच पक्षाचा विचार आहे. येथील विधानसभा व लोकसभा दोन्ही मतदारसंघ आरक्षित असले तरी आगामी पालिका, जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीत मोठ्या ताकदीने सहभागी होण्यासाठी पूर्णपणे पाठबळ दिले जाईल. या निवडणुकात आपण आपली ताकद दाखवून देऊ असा निर्धार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रभारी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्याच्या खबरबातमध्ये ते संवाद मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.